नमस्कार मंडळी, तर आज आपण पालकची अशी काही आगळी वेगळी भाजी बनवतोय की तुम्ही या अगोदर कधीही खाल्ली नसेल किंवा बघितली देखील नसेल. चवीला जबरदस्त, झणझणीत, चटपटीत, एकदा बनवली की नेहमीच बनवाल इतकी स्वादिष्ट. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी इथे मी एक जोडी पालक घेतलाय. पालक स्वच्छ धुवून त्यामधलं सगळं पाणी निथळून काढलेलं आहे. तर सर्वात आधी आपल्याला हा पालक शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पालक घालून घ्यायचा आहे. तर पालक आपल्याला यामध्ये खूप शिजवायचा नाहीये, तर दोनच मिनिटं आपल्याला पालक यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. छान मिक्स करून घेऊया. दोन मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपला हा पालक शिजून छान असा मौसूद झालेला आहे. काढून घेऊया. तर इथे मी पालक एका वाटीमध्ये काढून घेतेय. त्यानंतर यामध्ये आपल्याला थंड पाणी घालायचं आहे, म्हणजे पालकची शिजण्याची प्रक्रिया पूर्णपणे थांबेल. त्यानंतर हे पालक शिजवलेलं पाणी आपल्याला टाकायचं नाहीये, तर याचा वापर आपण पुढे रेसिपीमध्ये करणार आहोत. तर इथे आपला पालक पूर्णपणे थंड झालेला आहे. आता याला पिळून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पालक आपल्या मिक्सरच्या भांड्यात काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तीन ते चार हिरव्या मिरच्या घालायच्या. त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या पालकची मस्त अशी बारीक पेस्ट करून झालेली आहे. हे बघा, आपण आता ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट यात घालायचं आहे, पाव चमचा हळद, नंतर एक चमचा धने जिरे पूड यामध्ये घालायची आहे, अर्धा चमचा ओवा, त्यानंतर पाव चमचा हिंग यामध्ये घालायची आहे, नंतर एक वाटी बेसन पीठ यामध्ये घालायचं आहे आणि एक चमचा तेल यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. पण हे मिश्रण मला थोडंसं पातळ वाटतंय, त्यामुळे यामध्ये मी पुन्हा पाववाटी बेसन पीठ घालतीये. पुन्हा हे छान असं मिक्स करून घ्यायचंय.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. हे बघा, अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आपण आता हे सोऱ्यामध्ये भरून घेऊया. त्यासाठी इथे मी सोऱ्या घेतला आहे आणि सोऱ्याला मोठ्या शेवची प्लेट लावून घेतलेली आहे. हे बघा, तर सर्वात आधी आपण सोऱ्याला तेल लावून घेऊया. तेल लावून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मिश्रण भरून घ्यायचं आहे. तर इथे आपल्या सोऱ्यामध्ये मिश्रण भरून झालेलं आहे. आपण आता याची शेव पाडून घेऊया. तर आज आपण शेव तळणार नाही आहोत तर वाफवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी चाळणी घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला शेव पाडून घ्यायची आहे. तर इथे आपली चाळणीमध्ये शेव पाडून झालेली आहे. आपण आता ही वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी एक ते दीड ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ही चाळणी ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही शेव पाच ते सात मिनिटं छान अशी वाफवून घ्यायची आहे. पाच ते सात मिनिटं झालेली आहेत, यावरचे झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही शेव छान अशी वाफवून झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ही शेव थंड करून घ्यायची आहे. आपली ही शेव छान अशी थंड होतीये तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. तर एक चमचा तीळ घालायचे. तर तीळ आणि खोबरं आपल्याला छान सोनेरी रंगावरती परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं तीळ आणि खोबरं छान असं सोनेरी रंगावरती परतून झालेलं आहे. काढून घेऊया. त्यानंतर दोन कांदे उभे कापून घेतलेले आहेत, यामध्ये घालूया. त्यानंतर यावर थोडंसं तेल घालायचं आहे. त्यानंतर हा कांदा देखील आपल्याला छान असा सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला कांदा भाजत आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. नंतर हा टोमॅटो देखील आपल्याला मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपला कांदा आणि टोमॅटो छान असा परतून झालेला आहे. काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं थंड झालेलं आहे. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला नऊ ते दहा लसूण पाकळ्या घालायच्या, तर अर्धा इंच आलं घालायचं आहे. त्यानंतर मूठभर कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरवरती याला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं वाटण बनवून तयार झालेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दीड ते दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. नंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर हे वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं हे वाटण छान असं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. आपल्याला एक ते दीड चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. नंतर अर्धा चमचा धनेपूड यामध्ये घालायची आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला छान असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आपला हा मसाला छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर पाणी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार यात घालायचं आहे. तुम्हाला रस्सा किती घट्ट किंवा पातळ हवा त्यानुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर यामध्ये मी एक ते दीड ग्लास पाणी घालतीये, पण सुरुवातीला मी पालक शिजवलेलं पाणी यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा मसाला छान असा मिक्स करून झालेला आहे. आता याला छान अशी उकळी आणायची आहे. आपल्या या रश्श्याला छान अशी उकळी येते तोपर्यंत आपण ही शेव सुट्टी करून घेऊया. तर इथे शेव देखील आपली छान अशी थंड झालेली आहे, हिला सुट्टी करून घ्यायची आहे. तर इथे आपली शेव छान अशी सुट्टी करून झालेली आहे. आपण आता ही रश्श्यामध्ये घालूया. तर इकडे आपल्या रश्श्याला देखील छान अशी उकळी आलेली आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला शेव घालायची आहे.
त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. हे छान असं मिक्स करून झाल्यानंतर रश्श्यामध्ये आपल्याला ही शेव दोन ते तीन मिनिटं छान अशी शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि आपली ही शेव रश्श्यामध्ये छान अशी शिजलेली आहे. आता यावरती आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. छान मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने आज आपण शेव न तळता पालकची शेवभाजी बनवून तयार झालेली आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.